नमस्कार. कसारा नगरामध्ये आपले जयवंत भालेकर, मराठी चित्रपटाचे अभिनेते तसेच मराठी कलाकार, खरोखर आनंद वाटतोय कसारा नगरामध्ये त्यांचं स्वागत आहे. दादा, तुम्ही काय सांगशाल? अनेक तुम्ही मराठी माध्यमातून जे पिक्चर केलेले असेल, नाटक केले असेल, त्याच्याबद्दल काय सांगणार दादा?
तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे. सगळी मराठी माणसं मराठी चित्रपट बघताय, नाटक बघताय, याचा आनंद आहे, अभिमान आहे आणि असंच आमचं प्रेम करत राहा. नाटक बघायला कसाऱ्यामध्ये मी आज आलो आहे, इथे खूप छान वाटलं. हे आमचे मित्र आहेत, पत्रकार आहेत भगत साहेब, हे दादा आहेत आणि इकडच्या लोकांची सेवा करणारी मंडळी आहेत. मग मनोरंजनाच्या माध्यमातून असेल किंवा सांस्कृतिक मार्गाने असेल, राजकीय मार्गाने असेल आणि सामाजिक मार्गाने असेल, माझ्याकडनं तुम्हा सगळ्यांना, कसाऱ्यातील सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत.
दादा, एक मिनिट, दादा, एक मिनिट. तुम्ही आता म्हटले कसाऱ्याचे वासी करून खरोखर तुम्हाला आणि आम्ही पण कसारे वासी हे जे आमची जी टीम असेल, आता बाळा भोसले जे युवा सेनेचे काम करतात, इकडं विद्यार्थी सेनेचे काम करत, खरोखर दादा, आम्ही तुमची फेसिंग बघतो, तुमचे कार्यक्रम बघतो, तुम्ही अभिनेते आहात, खूप आमच्यासाठी आदर आहे. आत्ता नुकताच आम्ही 5-10 मिनिटापूर्वी आम्ही बिग बॉस दादूस यांना फोन केला, तुमचे मित्र आलेले आहेत, आम्हाला त्यांचं स्वागत करायचं. तर दादा, खरोखर आम्हाला आनंद वाटला. उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, कसारा.